10 कोटीचा गांजा पंढरपूरमध्ये पोलिसांनी पकडल्यानंतर राजकीय दबाव टाकून तो गांजा सोडवण्यात आला. हे प्रकरण सध्या महाराष्ट्रभर चर्चेत आहे, कारण या प्रकरणांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही उल्लेख झाल्याने चर्चेला नवनवे पाय फुटताना दिसत आहेत. यावरचा हा सविस्तर रिपोर्ट. पंढरपूर येथे माळशिरस तालुक्यातील एकाचा गांजा पकडल्यानंतर तात्काळ माजी आमदार राम सातपुते यांनी त्या पोलिसांना फोन केला आणि कारवाई थांबवण्यास सांगितले. त्या पोलिसांनी ही कारवाई थांबवली, मात्र नंतर राम सातपुते यांनी त्या पोलिसाला फोन करून तुझी बदली करतो असा दम दिला. यानंतर तो पोलीस राम सातपुते यांना भेटायला गेला. यावरही तुझी बदलीच करतो असा दम सातपुते यांनी त्या पोलिसांना दिला. यानंतर त्या पोलिसाला 5 लाखाची खंडणी राम सातपुते यांनी मागितली असा गौप्यस्फोट भाजपाचे ज्येष्ठ नेते के के पाटील यांनी संगम तालुका माळशिरस येथे माळशिरस तालुक्यातील महायुतीबरोबरच समविचारी पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत केला.
आणि मगाशी बऱ्याच जणांनी उल्लेख केला की अधिकाऱ्यांकडून हप्ते घेतायत, हे घेतायत, ते घेतायत. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, म्हणजे मला चांगलं बरेच माहिती उदाहरण, म्हणजे एकच उदाहरण सांगतो. पंढरपूर तालुक्यामध्ये आपल्या तालुक्यातल्या कोणाचा तरी गांजा पकडला, तिथल्या पोलिसांनी पकडला गांजा. 10 मिनिटामध्ये आता पोलीस तरी पकडल्यावर काय, पोलीस त्यांच्या स्टाईलमध्ये त्याला दना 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 बोलली, काय बोलायचं या भाषेत काय असेल ते बोलली. 10 मिनिटात फोन आला, माझा कार्यकर्ता आहे, गाडी सोडून द्या. दिली सोडून गाडी. परत फोन आला, तू त्याला असं का बोलला, तसं का बोलला? अहो म्हणला, साहेब तुम्ही सांगितलं गाडी सोडून दिली, मी गुन्हा सुद्धा दाखल केला नाही, तू त्याला असंच का म्हणला? ती भेटायला आला बंगल्यात. म्हणजे अण्णा सुद्धा मला माहिती आहे, भास्कर कसगावडे, मला त्यांनीच फोन करून सांगितलं. अहो, मी त्याला घेऊन गेलो बंगल्यावर, भेटता भेट नाही म्हणले, 2 तास दारात उभं राहिले, ते PI आलेत म्हणले स्वतः. भेटल्यावर काय, अजिबात नाही, तुझी बदली, तुझी बदलीच करायची. आणि बदली करायची नाही तर माऊली हळवणकर आपले पंढरपूरचे अण्णा, त्यांच्या मार्फत त्यांना 5 लाख मागितले. आणि तरी पण ते मला नाही बदली कर, 5 लाख देत नाही, माझी बदली झाली हरकत नाही. त्याची बदली केली. आणि नुसती बदली नाही केली अण्णा, म्हणजे मला हा किस्सा परिचारक मालकाने पण सांगितलं. मी ज्यावेळी त्यांना पत्रिका द्यायला गेलो माझ्या पुतण्याच्या, त्यावेळी मला म्हणले, अहो तुमच्या आमदारचं लयच पुढचं, आमच्या तालुक्यातल्या पोलिसांच्या बदल्या करते, हप्ता देत नाही म्हणून. म्हणजे काय आपली प्रतिमा? अहो विजयकुमार देशमुख मालकांकडे आम्ही गेलो होतो लोकसभा निवडणुकीनंतर. अहो हे कसलं पार्सल दिलं, आमच्यात सगळे भांडणं लावून गेलं म्हणले, निवडणुकीला आलं सगळे भांडणं लावून गेलं म्हणले. काय तुम्ही कसं काय स्वीकारलं? आम्ही स्वीकारले म्हणलं तर काय त्याला इलाज नाही म्हणले, झालं ते झालंच म्हणलं आमच्याकडून. तेव्हा तुम्ही लय भाजपचे प्रेमी आहे म्हणून सांगता, तुम्ही स्टेटस टाकता, फोटो टाकता, देवेंद्र फडणवीस मी जवळच आहे, काय अधिकाऱ्यांना म्हणायचं मी सांगतो ते काम करताय का नाही, क्लाउड मग सीएमला फोन, लगेच कॉन्फरन्स सीएमला फोन घ्यायचा. तिकडे कोण बोलतंय कोण असतो, त्यांनी म्हणा साहेब बिझी आहेत जरा, परत फोन, नाही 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 साहेबांना सांगा की असं अधिकारी करतोय, असं ती लावायचं तिसऱ्यालाच फोन, तर पीएल नसतोय, देवेंद्र फडणवीस पण नाही, पण हप्ते गोळा करायसाठी ही पद्धत आहे. ह्याच्यामुळं भाजप बदनाम होतोय, त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस बदनाम होत आहेत, पक्षाला बदनाम करायचा कार्यक्रम इथं चालू आहे. आणि भाजपचं खरंच प्रेम होतं. तुम्ही 5 वर्षात माळशिरसमध्ये भाजप कार्यालय आहे ज्याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीसांनी केलं, एकदाही कार्यालयात आलं नाहीत 5 वर्षात, एकदाही.
यानंतर एकच खळबळ उडाली आणि याविषयीच्या चर्चा संपूर्ण जिल्हाभर रंगू लागल्या. यावर माऊली हळवणकर यांनी प्रतिक्रिया देताना या घटनेशी माझा कुठलाही संबंध नसल्याचे स्पष्टीकरण देखील दिले. पण हे प्रकरण अजूनही थांबताना दिसत नाही. माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांनी सांगली येथे झालेल्या महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चामध्ये याच विषयाचा पुनरुच्चार केला आणि राम सातपुते यांनी कशा रीतीने 5 लाखाची खंडणी मागितली आणि मुख्यमंत्र्यांना कशा प्रकारे फोन केला ही सर्व हकीकत सांगितली.
अकलूजमध्ये जाणाऱ्या गांजाचा ट्रक हैदराबाद का विशाखापट्टणमहून टेम्पो येत होता. तो टेम्पो पंढरपूरमधून पास होऊन माळशिरसच्या हद्दीमध्ये आला आणि पंढरपूरचं पोलीस पथक त्या टेम्पोच्या पाठीमागं लागलं. माळशिरसच्या हद्दीमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी त्या टेम्पोला पकडण्यात आलं. मित्रांनो, टेम्पोला पकडल्यानंतर पुढं काय व्हावं? साधारणपणे 10 कोटी रुपयाचा गांजा होता. ज्यांनी पाठलाग केला त्यांना तो गांजा सोडून द्यावा लागला. तिथून लगेच या राम सातपुते इस्मानं मुख्यमंत्र्यांना फोन लावला, देवा भाऊ असं असं झालेलं आहे. आता तिकडून कोण खरोखर तिकडून देवाभाऊ बोलतो का अजून कोण बोलतो, पण एका सेकंदामध्ये कुठेही तुम्ही बारक्या चिरक्या मुला तिथं सुद्धा फोन तुम्हाला आमच्या तालुक्यामध्ये हे रॅकेट भयानक मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि तो गांजा सोडून दिला. ज्या पोलिसांनी पकडला म्हणून त्यांना सस्पेंड केलं आणि 2 तासाच्या आतमध्ये सस्पेंड केलं.
त्यानंतर त्या पोलिसांची पोलीस पुन्हा त्या राम सातपुतेकडे गेले, त्यांना 5-5 लाख रुपयाची खंडणी मागितली जॉईन होण्यासाठी.
यावर आता खरोखरच राम सातपुते यांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला होता का, अशा चर्चा रंगताना दिसत आहेत. मुळात सातपुते हे कोणत्याही कारणाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करतात ते सर्वश्रुत आहे. आता ते फोन मुख्यमंत्री महोदयांनाच असतो का, हा एक संशोधनाचा विषय आहे. मात्र सातपुते हे सातत्याने फडणवीस यांना फोन करतात याची चर्चा मात्र सातत्याने सुरू असते. जवळपास 10 कोटीचा गांजा असल्याचा उल्लेख आमदार उत्तमराव जानकर यांनी केला आहे. हा गांजा खरोखरच पंढरपूरमध्ये पकडला गेला असेल आणि तो सोडवण्यासाठी राम सातपुते यांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला असेल तर याची सविस्तर चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी पुढे येताना दिसते आहे. पण यामध्ये मुख्यमंत्र्यांचे नाव आल्याने हा विषय आता महाराष्ट्रात एक चर्चेचा विषय बनलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री देखील आहेत, त्यामुळे त्यांच्या पदाचा कोण दुरुपयोग करताय का याचाही तपास होणे गरजेचे आहे. थेट मुख्यमंत्र्याचे या प्रकरणाच्या चर्चेमध्ये नाव आल्याने या प्रकरणाचा सखोल तपास होणे गरजेचे आहे, अशी मागणी सध्या जोर धरताना दिसते आहे. या गांजा सोडवण्याच्या प्रकरणांमध्ये मुख्यमंत्र्यांचा सहभाग आहे की नाही यावर स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील स्पष्टीकरण द्यायला हवे, कारण लोकांच्या मनामध्ये संभ्रमावस्था आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. जाणून घ्या ताज्या राजकीय घडामोडी आणि रोखठोक राजकीय विश्लेषण.